राळेगाव येथे कम्युनिस्ट पक्षाचा देशव्यापी संप. उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन. आपल्या राज्यातील भाजपच्या मोदी सरकारच्या रूपाने असलेली केंद्र सरकार उद्योगपतींच्या फायद्यासाठी सर्व धोरणे लागू करीत असून कामगार, शेतकरी, शेतमजुरांवर सतत महागाई, बेरोजगारी व विभिन्न कराचा बोजा लादण्याचे निर्णय घेत आहे. त्याचे परिणामी शहरी व ग्रामीण जनतेपुढे जीवनाच्या अनेक समस्या निर्माण होत आहेत. अशा परिस्थितीत देशातील केंद्रीय कामगार संघटना, किसान व शेतमजूर संघटनांनी वरील संपाचे समर्थन करून त्यात सहभागी झाले आहेत. त्याच अनुषंगाने राळेगाव येथे रस्ता रोकोच्या माध्यमातून भारतीय कम्युनिस्ट पक्ष, किसान सभा व सीटू खालील मागण्या घेऊन रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. देशातील संघटित, असंघटित कामगार व विशेषतः ठेका कामगारांचे संविधानिक अधिकार हिरावून त्यांना बंधुआ मजदूर बनवू पाहणाऱ्या चार श्रम संहिता कायदा रद्द करा. नागरिकांचे संविधानाने दिलेल्या अधिकारांची गळचेपी करणारे महाराष्ट्रात आणत असलेले जनसुरक्षा विधेयक रद्द करा. अंगणवाडी, आशा, शालेय पोषण आहार कर्मचारी व शेतमजुरांना कामगार सुविधा लागू करून रुपये सव्वीस हजार किमान वेतन लागू करा. शेतकऱ्यांचा शेतमालाची खरेदी करण्यासाठी किमान समर्थन मूल्याचा कायदा करा. शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करा. विजेची नवीन स्मार्ट योजना रद्द करा. विजेचे दर कमी करा. शेतकऱ्यांचा वीज पंपाला सतत बारा तास वीज पुरवण्याची हमी द्या. मनरेगा अंतर्गत वर्षातून किमान दोनशे दिवस काम, रुपये सहाशे प्रतिदिन मजुरी द्या. शहरी भागात मनरेगा योजना सुरू करा. साठ वर्ष पूर्ण झालेल्या प्रत्येक नागरिकाला प्रति महिना रुपये पाच हजार लागू करा. खाजगीकरणाच्या नावाखाली सरकारी उद्योग व संपत्ती उद्योगपतींच्या हवाली करणे बंद करा. वनाधिकार कायद्यांची अंमलबजावणी करून कोणत्याही दोन पुराव्यांच्या आधारावर अतिक्रमित वनजमिनीचे पट्टे द्या. गायरान, देवस्थान व रेव्हेन्यूच्या जमिनीचे पट्टे द्या. तसेच गैर आदिवासी अतिक्रमणधारकांना वनजमिनीचे पट्टे द्या. राष्ट्रीय महामार्ग वरील पाटण बोरी जोड रस्त्यावरील खड्डे बुजविण्यात यावे. या मागण्या घेऊन पाटणबोरी येथे मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी व किसान सभा जिल्हा कमिटी तर्फे नॅशनल हायवे चव्वेचाळीस वर रस्ता रोको करण्यात आला. यावेळी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राळेगाव तालुका अध्यक्ष प्रवीण आडे, दिनेश पारखी, किसान सभा तालुका अध्यक्ष मधुकर केराम, मनोहर मांडवकर, दिगंबर गोखरे, प्रकाश बावणे, रुपेश पेंदोर व असंख्य शेकडो आंदोलक कार्यकर्ते भर पाण्यात छत्री घेऊन रस्ता रोकोमध्ये सामील झाले. Prime Media twenty four, Sanjay Karwatkar, Vidarbha प्रतिनिधी.